शिवसेनेचे दोन गट झाल्यापासून गेल्या 1.5 वर्षापासून अनेक गट, अनेक नगरसेवक, अनेक आमदार, अनेक khasdar ही शिंदे गटामध्ये सामील झाले आहेत. त्याचप्रमाणे गेल्या 1.5 वर्षामध्ये अनेक शहरातील जे शहर प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, वेगवेगळे जे कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांनी मिळून जास्तीत जास्त प्रमाणात शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. अशातच आता dombivli मध्ये देखील जे काही शहर अध्यक्ष आहेत किंवा शाखा प्रमुख आहेत, या सगळ्यांनी मिळून शिंदे गटामध्ये आता प्रवेश केलेला असल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संपूर्ण सेनेला मोठं खिंडार पडलेलं आहे. कारण की 51 आमदार, 13 khasdar, हजारो नगरसेवक, अनेक सरपंच, अनेक कार्यकर्ते हे शिंदे गटामध्ये सामील झाले असल्यामुळे शिंदे गट हा मजबूत होताना दिसत आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये तर त्यांचं प्राबल्य हे जास्तीत जास्त वाढत चाललेलं आहे. आणि अशातच आता सन्माननीय मुख्यमंत्री eknathshinde यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की त्यांनी कशा प्रकारे विकास कार्य हे सातत्याने ठेवलेलं आहे. गेल्या 1.5 वर्षामध्ये त्यांनी अनेक योजना राबवल्या, अनेक जनतेशी संबंधित ते जनतेपर्यंत पोहोचले. शेतकऱ्यांचा विषय असो, शिक्षणाचा विषय असो किंवा दुसरे काही अनेक विषयामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे कार्य केलेली ग्वाही देखील त्यांनी दिलेली आहे.
कार्यक्रम होत असतात आणि मी नेहमी करतो तो करेक्ट कार्यक्रमच करतो. त्यामुळे आज मी कविता गावण, आपल्या उबाठाच्या जिल्हा संघटक, विवेक खामकर शहर प्रमुख, राधिका गुप्ते विधानसभा संघटक, किरण मोंडकर शहर संघटक आणि
युवती सेना
युवती सेनेच्या जिल्हा संघटक मीना शिर्के आणि नगरसेवक kalyan चे पुरुषोत्तम चव्हाण आणि इतर सर्व पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी आज dombivali आणि kalyan मधले शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आहे.
जिल्हा संघटक मीना शिर्के.
मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झाल्यानंतर आपण पाहतोय की अनेक जिल्ह्यातले, अनेक तालुक्यातले पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणावर शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. ही प्रक्रिया निरंतर चालू आहे. खरं म्हणजे 50-51 आमदार, 13 khasdar हे सगळं जे आहे लोकप्रतिनिधी, अनेक हजारो नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच असे अनेक लोक गेल्या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये राज्यभरातून त्यांनी साथ दिलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री, सर्वसामान्य मुख्यमंत्री म्हणून मी काम करतो आहे आणि म्हणून या राज्यामध्ये झालेली विकासाची कामं आणि सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा, ज्येष्ठ या सर्वांसाठीच आम्ही घेतलेले निर्णय, सुरू केलेल्या योजना ज्या आहेत त्यामुळे लोक सरकारच्याबद्दल खूप प्रभावित आहेत.
त्याचप्रमाणे पुढे जाऊन सन्माननीय मुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितले की आम्ही जे काम केलेले आहे ते ग्राउंड लेवलवरती काम केलेलं आहे, कुठल्याही प्रकारच्या फेसबुक लाईव्ह काम त्यांनी केलेले नाही, असा त्यांनी एक टोला देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती लगावलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये देखील या सगळ्या गोष्टींचा पडसाद हे जर लोकसभेचे निवडणूक असो किंवा विधानसभेचे निवडणूक असो यामध्ये त्याचा नक्कीच प्रभाव पडणार आहे असं देखील दिसत आहे. आणि एकमात्र गोष्ट नक्की झालेली आहे की
हे काम करणारं सरकार आहे, हे घरी बसणारं सरकार नाही किंवा फक्त फेसबुक लाईव्ह करणारं सरकार नाही, तर प्रत्यक्ष लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं सरकार आहे. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर लोक विश्वास दाखवत आहेत आणि हा कारवा आता वाढतच जाणार आहे. खरं म्हणजे आज आपण पाहतोय की निवडणुकांचा सर्व धूमधाम सुरू आहे आणि महायुतीला देखील लोक पसंत करतायत. या राज्यामध्ये, देशामध्ये मोदी साहेबांना पसंती देत आहेत आणि देशभरामध्ये एक विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही निवडणूक लढवतोय. महाराष्ट्रात देखील विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे जातोय. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे जे शिवसैनिक होते, उद्धव बाळासाहेब ठाकरेमधील अनेक शिवसैनिक होते, हे शिंदे गटामध्ये आता सामील होत आहेत.